नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पैलवान विवेक नायकल यांची कुस्ती. एकाच व्हिडिओमध्ये दोन कुस्त्या आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि कोणाबरोबर कुस्ती झालेली आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. कुठल्या स्पर्धेतील कुस्ती आहे हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि जुन्या कुस्त्या तर तुम्हाला अजून पाहायला मिळणार. रविवारी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, प्रत्येक रविवारी तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं ही कुस्ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हॅलो, नन्नू शेख घालवाडकर पवार तालमीचे वस्ताद यांचा सत्कार होईल. सत्कारासाठी आत या नन्नू शेख. आणि आसाराम कदम नन्नू शेखचा सत्कार करतायत.
कळंत्रे उपळावी निळपी चला.
कुस्तीला मंत्रमुग्ध केला दोघा
सत्तावन्न किलो वजन गट प्रकाश वसंत कोळेकर आरेवाडी लालपीत, संतोष विकास कळंत्रे उपळावी निळपीत.
तुफानी कुस्ती
संतोष विकास कळंत्रे पहिला पुकार.
आणि संपलेल्या कुस्तीला वेळ.
पैलवान शेखर दोडके लाल कॉस्ट्यूम, पैलवान विवेक नायकल निळा कॉस्ट्यूम अशी कुस्ती नक्की संपूर्ण कुस्ती बघा.
तालीम समितीचे माजी सभापती हरिदास पाटील, सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष माधवराव बागले, शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नजरुद्दीन नायकोड यांच्या हस्ते कुस्ती लागे. ही मंडळी
आणि पट काढून कब्जा
पैलवान शशिकुमार सर यांनी आत यायचे सत्कारासाठी.
आणि बचाव आणि पुन्हा आडव्या हाताची पकड नायकल पैलवान केलेले आहे आणि पुन्हा कब्जा घेतलेला आहे.
विवेक नायकल त्याचा भाऊ मगाशी फायनलला आला आणि हा दुसरा भाऊ
कर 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 कर
भरत नायकलचे चिरंजीव आहे ते जंगली महाराज कुस्ती केंद्र शिर्डी साईबाबाच्या पलीकडे सराव करणारे.
आणि पुन्हा पट काढून कब्जा घेतलेला आहे विवेक नायकल पेठच्या पैलवांना.
लाल कॉस्ट्युमचा तो
आणि पुन्हा भारत
ही कुस्ती झाली, पहिला जोडून घेऊन दे, मग ही कुस्ती आली की ही कुस्ती सुरुवात करायची.
आणि पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न नायकल पैलवान करतोय.
मा महादेव बागणे हात वरती करा. जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष आणि सरकारी तालमीचे पैलवान, त्याचबरोबर या नगरीचे हरिदास नगरसेवक, त्याचबरोबर नामदेव बटरे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी यांच्या
रणजित थांबा, इकडची कुस्ती झाल्यावर मग कुस्ती तुमची सुरुवात होणार आहे.
राजोजी नायकवडी
ए जतकर थांब जरा.
आणि शेख वस्ता.
आणि पुन्हा दुहेरी पट काढलेला आहे विवेक नायकलनं.
प्रताप येडके, प्रताप येडके,
आणि पुन्हा कब्जा आणि भारतदास
शशिकांत कुंभार आणि नंदू खान शेख सर आते आपण सत्कारासाठी. ए बा, ही जरा गर्दी कमी करावं, ही गर्दी जरा कमी करा. शिंगवाले या तुम्ही इकडं, इकडे या, मागे पाहुणे बसलेले या इकडं.
अमोल
हॅलो, ही जरा गर्दी इकडे याव या.
तांत्रिक गुणाच्या आधारे शहाऐंशी किलो वजन गटातली गादी विभागावरची कुस्ती विवेक नायकल पेठ सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
पैलवान नन्नू खान शेख वस्ताद सरकारी तालीम.
शेखर दोडके कडेगाव रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
स्टेजच्या डाव्या बाजूने गर्दी आहे.